क्लिनिक एक्स्टॅब्लिशमेंट ॲक्ट हा आरोग्यसेवा महाग करणारा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनची चर्चा करून कायदा करावा संवाद सांगलीसाठी कार्यक्रमात पृथ्वीराज पाटील यांचे प्रतिपादन ऑनलाईन फार्मसीमुळे स्त्री भ्रूण हत्या बनावट प्रिस्क्रिप्शन व युवा वर्ग नशेच्या आहारी जाणे आदी गंभीर समस्या निर्माण होणार आहेत क्लिनिक कायदा हा आरोग्य सेवा करणार आहे त्यामुळे केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनची चर्चा करूनच कायदा करावा औषध विक्रेता म्हणून मी व्यवसाय केला असल्याने मला माझ्या औषध विक्रेता बांधवांच्या समस्या माहीत आहेत आपल्याच फार्मासिस्ट बांधवांचा प्रतिनिधी म्हणून संधी दिल्यास विधीमंडळात पहिल्यांदाच आपली बाजू लावून धरणार असे प्रतिपादन पृथ्वीराज पाटील यांनी केले मराठा सेवा संघाच्या सांस्कृतिक हॉलमध्ये झालेल्या संवाद सांगलीसाठी या का उपक्रमात सांगलीतील होलसेल व रिटेल औषध विक्रेत्यांशी संवाद साधताना ते बोलत होते प्रारंभी सहकारतीर्थ माजी खासदार स्वर्गीय गुलाबराव पाटील यांच्या जीवनावर आधारित माहितीपट प्रदर्शित करण्यात आला धन्वंतरी पूजन करून पृथ्वीराज पाटील यांनी जागतिक फार्मासिस्ट डेच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या व दरवर्षी फार्मासिस्ट डेला त्यांच्याकडून एक उत्कृष्ट फार्मासिस्ट पुरस्कार देण्याचे जाहीर केले यावेळी पृथ्वीराज पाटील म्हणाले आजचा संवाद हा माझ्याच फार्मासिस्ट बांधवांच्या होम पिचवर आहे फार्मसी प्रश्नाची सोडवणूक ही माझी कमिटमेंट आहे मोकळेपणाने आपल्या व्यवसायातील प्रश्न व शहर विकासाचे मुद्दे मांडा आपलाच प्रतिनिधी म्हणून विधिमंडळात आपला सांगलीचा आवाज असेल यावेळी रावसाहेब पाटील विनायक शेटे मीना मदने महेश कोलब इत्यादींनी औषध विक्री व्यवसायातील भेडसावणाऱ्या समस्या व शहर विकासाच्या मुद्द्यावर मौलिक मते व्यक्त केली आपलाच फार्मासिस्टचा प्रतिनिधी विधिमंडळात पाठवू असे आश्वस्त केले सूत्रसंचालन एन डी बिरणाळे यांनी केले यावेळी मोठ्या संख्येने औषध उद्योजक उपस्थित होते